नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून श्रावण महिना सुरू होतो. तुमची एखादी इच्छा असेल, ती तुमची पूर्ण होत नसेल, पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करतात, त्यासाठी तुम्हाला अडथळे येतात. थोडंसं काम होत आलं आणि ते पुन्हा थांबून जातं, पुन्हा अडथळा येतो, अडचणी येतात. तर यासाठी एक अत्यंत प्रभावी सेवा आहे, ती तुम्ही करू शकता. सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. पूजा झाल्यानंतर रोज एकदा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, आठवणीने वाचायचं. हे स्तोत्र वाचायला फक्त दोन ते तीन मिनटं लागतात. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये आहे, मराठी गुगलवर सर्च केल्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र मिळेल. मनापासून व्यंकटेश स्तोत्र वाचून बघा. श्रावण महिना सुरू झाल्यापासून तर संपेपर्यंत एक महिना रोज व्यंकटेश स्तोत्र वाचलं त्याचं फळ.